नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. स्वराज्य वार्ता Question Hour, प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध या आपल्या daily current affairs question quiz सिरीजमध्ये आज 29 जानेवारीचे काही प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. या सिरीजच्या माध्यमातून आपण रोज 5 प्रश्नांवरती डिस्कशन करतोय आणि साधारणपणे राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल किंवा कंबाईनची पूर्वपरीक्षा असेल याच्यासाठी उपयुक्त असणारे काही प्रश्न आणि त्यांचं एक्सप्लेनेशन पर्पजफुली आपण बघण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून प्रश्नावरती त्या जरी प्रश्न नाही आला किंवा प्रश्नासारखा प्रश्न जरी नाही आला तरी तो मुद्दा जो आहे तर तो आपला कव्हर होऊ शकेल. ठीक, सो आउटपुट ओरिएंटेड आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या PDFs आणि त्याचबरोबर व्हिडिओज तुम्हाला आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये स्वराज्य डिजिटल लायब्ररी नावाचा एक कोर्स आहे तर त्याच्यामध्ये उपलब्ध असतील. त्या व्यतिरिक्त तिथं वेगवेगळ्या इतरही काही PDFs आहेत ज्या तुम्ही तिथून ॲक्सेस करू शकता. सो आजच्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात आपण करूयात. सायमल्टेनियसली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करू शकता आणि रिअल टाइम तुम्ही बघू शकता की ॲक्च्युली तुमचं उत्तर चुकतंय का बरोबर येतंय. चुकत असलं तर काय चुकतंय हे कळेल, बरोबर येत असलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिकॉल होतंय, हा एक त्यातून एक तुम्हाला मेसेज जो आहे तर तो मिळेल आणि कॉन्फिडन्स जो आहे तर तो तुमचा निश्चितपणे वाढेल. बघा, प्रश्न आहे वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्टनुसार. ठीक, आता वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट बऱ्याचदा अशा प्रकारच्या रिपोर्टवरती प्रश्न विचारले जात आहेत. पर्यावरणीय प्रदूषण नावाचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की पर्यावरणामध्ये करंट अफेअर्स किंवा करंट रिलेटेड टू एन्व्हायरमेंटवरती सातत्यानं आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतात. सो त्याच्यानुसार खालीलपैकी कोणते शहर जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर म्हणून गणले गेले असा तुमच्यासमोर त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि त्याचे ऑप्शन आहेत नवी दिल्ली, लाहोर, गुरुग्राम आणि मॉस्को. नवी दिल्ली, लाहोर, गुरुग्राम आणि मॉस्को. सो तुम्ही तुमचं उत्तर जे आहे तर ते कमेंट करू शकता. सो वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्टचा जर विचार केला तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लाहोर. आता बऱ्याच जणांना पहिलाच दिलेला आणि फसवायसाठी दिलेला ऑप्शन नवी दिल्ली टिक केलेला असेल. तुम्ही जर नवी दिल्ली टिक केलेला असेल तर तुमचं ते उत्तर चुकलेलं आहे, कारण नवी दिल्ली ॲक्च्युली 2021 मध्ये सर्वाधिक प्रदूषित शहर त्या ठिकाणी होतं. ठीक, आता या मग तुम्ही म्हणाल की दिल्लीतलं प्रदूषण कमी झालेलं आहे का, तर नाही. या वर्षीच्या अहवालामध्ये दिल्ली आणि नवी दिल्ली अशी दोन वेगवेगळी शहरं त्या ठिकाणी कन्सिडर करण्यात आलेली आहेत. याच्या आधी ती एकत्र कन्सिडर केली जायची. सो त्यामुळं तो मुद्दा जो आहे तर तो लक्षात ठेवा. आता इथं जर का भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्टनुसार भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर विचारलं तर त्याचं उत्तर असेल भिवडी हे शहर. हे कुठल्या राज्यात आहे? राजस्थानमध्ये आहे बघा भिवडी. ठीक, तर ते लक्षात ठेवा. सर्वाधिक प्रदूषित देश जर का विचारला, सर्वाधिक प्रदूषित देश, आता लाहोर आहे म्हटल्यानंतर लगेच लॉजिक लावायचं नाही की लाहोर आहे म्हटल्यानंतर पाकिस्तान असेल, नाही. चाड नावाचा जो देश आहे तो प्रथम क्रमांकावरती आहे. त्याच्यानंतर सर्वाधिक प्रदूषित देशांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती इराक आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरती मग पाकिस्तान आहे. राईट, सो हे लक्षात ठेवा. मग सर्वाधिक प्रदूषित देशांच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक कितवा लागतो असा जर का प्रश्न आला तर भारत या यादीमध्ये कितव्या क्रमांकावरती आहे? 8व्या क्रमांकावरती त्या ठिकाणी आहे. हे आपण लक्षात ठेवणे या ठिकाणी गरजेचं आहे. बघा किती 360 डिग्री अप्रोचनं आपण हा प्रश्न डील करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विनाशकारी भूकंपानंतर तुर्कस्तानला आणि सिरियाला मदत करण्यासाठी, आता उलटा पण प्रश्न विचारला जाईल, ऑपरेशन देतील आणि हे ऑपरेशन कशासाठी राबवलं असाही विचारला जाऊ शकेल. भारताने खालीलपैकी कोणते ऑपरेशन सुरू केले? सो तुर्कस्तान आणि सिरियाला मदत करण्यासाठी भारतानं कुठलं ऑपरेशन चालू केलेलं आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तुमच्या समोर काही ऑपरेशन्स आहेत, ऑपरेशन गंगा, ऑपरेशन दोस्त, ऑपरेशन जिंदगी, ऑपरेशन मुस्कान. सगळे ऑपरेशन हे अलीकडचे आहेत आणि तुम्हाला असं लक्षात येईल की काही ऑपरेशन चालू केल्यानंतर न्यूजपेपरमध्ये पण याच्या आधी राबवली गेलेली सगळी ऑपरेशन्स जी आहेत तर ती त्या ठिकाणी दिलेली होती. सो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अर्थातच ऑपरेशन दोस्त. सो उलटा प्रश्न विचारला जाईल कसा, ऑपरेशन दोस्त हे इतक्यात राबवण्यात आले ते त्याचा उद्देश खालीलपैकी काय होता? सो तुर्कस्तान आणि सिरियामध्ये भूकंपानंतर मदत करण्यासाठी भारतानं राबवलेले हे ऑपरेशन आहे. ऑपरेशन गंगाचा जर का विचार केला तर युक्रेन वर्सेस रशिया वॉर चालू होतं तेव्हा युक्रेनमध्ये जे स्ट्रँडेड इंडियन्स होते म्हणजे अडकलेले भारतीय होते तर त्यांना सोडवण्यासाठी हे चालू करण्यात आलं. ऑपरेशन जिंदगी पण रिसेंटचं आहे. बघा दिवाळीमध्ये सिलक्यारा नावाचा एक टनेल आहे, ठीक, सिलक्यारा नावाचा एक टनेल आहे. कुठे आहे तो? उत्तराखंडमध्ये आहे. तर या बोगद्यामध्ये जवळपास 41 कामगार जे आहेत किंवा मजूर जे आहेत तर ते 17 दिवस त्या ठिकाणी अडकून बसलेले होते बघा. तर त्यांना सोडवण्यासाठी जे मिशन चालू करण्यात आलेलं होतं त्याचं नाव होतं ऑपरेशन जिंदगी. आणि ऑपरेशन मुस्कानचा जर का विचार केला तर मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनं किंवा केंद्रीय गृह मंत्रालयानं चालू केलेलं हे मिशन आहे. याच्या अंतर्गत बालकांना रेस्क्यू केलं जाते. त्या ठिकाणी ह्युमन ट्रॅफिकिंग जर का होत असेल तर त्या ह्युमन ट्रॅफिकिंगच्या मध्ये बालकांना काय केलं जाते, रेस्क्यू करण्याचं काम जे आहे तर ते याच्या अंतर्गत केलं जाते. नेक्स्ट पुढच्या क्वेश्चनकडे आपण वळण्याचा प्रयत्न करूयात. पुढचा क्वेश्चन आहे, भरड धान्यांच्या लागवडीत भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? भरड धान्य. सो बघा, आपण 2023 हे इंटरनॅशनल इयर फॉर मिलेट्स त्या ठिकाणी साजरं केलं. संयुक्त राष्ट्र संघटनेनं भारतानं पुढा पाठपुरावा केलेला दिसतोय. सो त्याच अनुषंगानं हा प्रश्न आहे, भरड धान्यांच्या लागवडीमध्ये भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? महाराष्ट्राचा पण चांगला वाटा आहे, पण महाराष्ट्र प्रथम क्रमांकावरती नाहीये. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि उत्तर प्रदेश असे ऑप्शन दिसत आहेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राजस्थान. राजस्थानचा जर का विचार केला तर भारतातील एकूण भरड धान्यांपैकी 41% प्रोडक्शन जे आहे तर ते एकट्या राजस्थानमध्ये त्या ठिकाणी दिसतं. आता याच्या म्हणजे हा मुद्दा फोकस करण्याचा कॉन्टेक्स्ट काय आहे? जयपूर या ठिकाणी मॅजिक ऑफ मिलेट्स नावाची एक परिषद पार पडलेली होती, मॅजिक ऑफ मिलेट्स. तर ती जयपूरलाच का झालेली होती? तर राजस्थानमध्ये 41% जवळपास प्रोडक्शन जे आहे तर ते होतं आणि या अनुषंगानं ती झालेली होती, म्हणून फक्त हा प्रश्न विचारण्यात आला. राईट. सो वळूयात आपण पुढच्या प्रश्नाकडे. कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? युनियन कार्बाइड, कॅल्शियम कार्बाइड, द्रवरूप नायट्रोजन का फ्लुराइड? सो या प्रश्नाचा जर विचार केला तर याच्यामध्ये कॅल्शियम कार्बाइडचा वापर केला जातो. युनियन कार्बाइड हे तर एका कंपनीचं नाव आहे, तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल ना. कधी कधी काय होतं, ऐकलंय पण कुठं ऐकलंय कळत नाही आणि मग ऑप्शन टिक केला जातो, म्हणून मुद्दामून दिलेलं आहे तिथं कॅल्शियम कार्बाइडला क्लोज इंटरवलमध्ये बदलणारे पर्याय म्हणून. युनियन कार्बाइड कशाशी संबंधित आहे? भोपाळ गॅस दुर्घटना.
युनियन कार्बाइड या कंपनीमधून मिथेल आयसोसायनेट हा ऍक्सिडेंटली त्या ठिकाणी लीक झालेला होता ना. आता कॅल्शियम कार्बाइडमध्ये ॲसिटिलिन असते, ॲसिटिलिन, तर ते जे ॲसिटिलिन असते तर फळे हाताळतात जे, म्हणजे फळे पिकवताना, तर त्यांच्यासाठी ते घातक ठरते. आणि त्याच्यामधलं पण आर्सेनिक आणि फॉस्फरस या घटकांच्या अंशामुळं ते मानवी आरोग्यास धोकादायक ठरते. सो हे लक्षात ठेवा. बाकी लिक्विड नायट्रोजनचा वापर कशासाठी केला जातो? क्रायो प्रिझर्वेशन मेथडमध्ये केला जातो बघा. क्रायो प्रिझर्वेशन किंवा निम्न ताप संवर्धन, तर त्या मेथडमध्ये केला जातो. त्यामुळं ते तर उत्तर नसणारच आहे आणि फ्लुराईड पण नाहीये, राईट. नेक्स्ट, पुढचा प्रश्न, देशातील पहिला लिथियमचा साठा खालीलपैकी कोणत्या राज्य ऑब्लिक केंद्रशासित प्रदेशामध्ये सापडला? लिथियम आयनची बॅटरी असते ना. माझा हा जो लॅपटॉप आहे ज्याच्या थ्रू मी हे लेक्चर रेकॉर्ड करतोय, तुमचा आणि माझा मोबाईल आहे ज्याच्या थ्रू कदाचित तुम्ही हे लेक्चर पाहताय, तर त्याच्यामध्ये जी बॅटरी आहे, घरामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल असेल तर इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये जी बॅटरी आहे तर ती बॅटरी कशाची आहे? लिथियम आयनची त्या ठिकाणी बॅटरी आहे. आणि त्या लिथियम आयनचा पहिला साठा कुठल्या राज्य केंद्रशासित प्रदेशात सापडलेला आहे? जम्मू आणि काश्मीर, झारखंड, छत्तीसगड का अंदमान आणि निकोबार बेटे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीरमधल्या रियासी जिल्ह्यामध्ये लिथियम आयनचा साठा जो आहे तर तो Geographical Survey of India GSI ज्याला म्हटलं जातं, तर त्यांना जवळपास 5.9 दशलक्ष टन इतकं लिथियम त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे, असा साठा जो आहे तर तो सापडलाय. आता भारताचा जर का विचार केला तर भारत लिथियमच्या बाबतीमध्ये 100% आयातीवरती अवलंबून आहे. त्यामुळं हा जो लिथियमचा साठा सापडलेला आहे तर त्याला एक विशेष अशा स्वरूपाचं महत्व आहे. आणि इलेक्ट्रिक व्हेकल आणि ती सगळी जी रिव्होल्युशन चालू आहे आणि त्या अनुषंगाने लिथियम आयनची जी बॅटरी आहे तर त्यामुळे देखील याला महत्व आहे. याला पांढरे सोने किंवा व्हाईट गोल्ड म्हणून देखील ओळखले जाते, व्हाईट गोल्ड.
सो खालीलपैकी कोणाला पांढरे सोने किंवा व्हाईट गोल्ड म्हणून ओळखले जाते असा देखील प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकेल, तर ते लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. सो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते आपले आजच्या स्वराज्य वार्ता Question Hour प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध या एपिसोडमधले प्रश्न. बघा, जसजसं पुढे जाऊ आपण तसतसं खूप सारे प्रश्न डिस्कस होतील. प्रश्नांची क्वालिटी, प्रश्नांचा दर्जा हा मेंटेन ठेवला जाईल. कदाचित रोजचे 10 प्रश्न पण पॉसिबल आहेत, पण 10 प्रश्न 20 प्रश्न काढायला लागलो तर दर्जा कमी होईल. त्यामुळं आपण 5 प्रश्नच त्या ठिकाणी लिमिटेड ठेवलेले आहेत आणि मागचे काही बॅकलॉगचे प्रश्न पण आपण भरून काढण्याचा प्रयत्न करतोय. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपली स्वराज्य प्रबोधिनीचे वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला स्वराज्य प्रबोधिनीच्या वेगवेगळ्या इनिशिएटिव्हच्या बद्दलची माहिती जी आहे तर ती मिळू शकेल. तुम्हाला अजून याच्यात काय अपेक्षित आहे तर ते देखील कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करा. अशाच प्रकारच्या नवीन क्वेश्चन आणि कंटेंट्स भेटूयात क्वेश्चन आवरच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.